नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य संचलित State Common Entrance Test Cell. विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक परीक्षा कक्ष या अंतर्गत घेण्यात येणारी लॉ सी ई टी, मग तीन वर्षाचा अभ्यासक्रम असेल तसेच पाच वर्षाचा अभ्यासक्रम असेल, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या अभ्यासक्रमासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एक सी ई टी द्यावी लागते. या सी ई टीचा पुरेपूर अभ्यास करण्यासाठी आणि परिपूर्ण तयारी करण्यासाठी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कायदेविषयक अभिवृत्ती म्हणजे लीगल ॲप्टिट्यूड या टॉपिकवर महत्त्वाची प्रश्नांची उत्तरे. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सी ई टीचा अभ्यास करत असताना आपल्याला भारतीय राज्यघटना या विषयावर नक्कीच चांगल्या प्रकारे आमच्याकडे मार्गदर्शन मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी three year law C E T तसेच फाईव्ह इयर लॉ सी ई टीची तयारी करत असतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सी ई टीची तयारी करत असताना आपल्याला राज्यघटना, त्यानंतर भारतीय दंड संहिता, त्याचबरोबर भारतीय संविधान अधिनियम तसेच नुकसानीचा कायदा व ग्राहक संरक्षण अधिनियम तसेच कायदेविषयक म्हणी या संपूर्ण पाच टॉपिकचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लॉ सी ई टी pass करायची असेल आणि महाराष्ट्रातील टॉपच्या लॉ कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवायचं असेल तर आपल्याला सी ई टीच्या परीक्षेमध्ये शंभरपेक्षाही जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. आणि त्याचकरिता आम्ही आपल्यासाठी दोन हजार चोवीस ही परीक्षा पास करण्यासाठी फुल सिलेबस नोट्स तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड लेक्चर आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि एक हजारपेक्षा जास्त प्रॅक्टिस एम सी क्यूज आम्ही तुमच्याकडून सोडून घेणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, टेन टेस्ट सिरीज तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. याची फी असणार आहे एक हजार रुपये आणि याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. तर जास्त वेळ न घालवता आजच्या आपण या व्हिडिओ लेक्चरला सुरू करूया. संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून कोणी काम केले? तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय वल्लभभाई पटेल, दुसरा पर्याय बी आर आंबेडकर, त्यानंतर तिसरा पर्याय डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि चौथा पर्याय आहे जवाहरलाल नेहरू. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी आर आंबेडकर. संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बी आर आंबेडकर यांनी काम केले. यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, पण यामध्येही चार पर्याय दिले आहेत, तर आपल्याला पर्याय वाचून घ्यायचे आहे. यामध्ये पहिला पर्याय आहे, त्याचे निम्मे सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. त्यानंतर त्याचे एक पंचमांश सदस्य दरवर्षी निवृत्ती होतात. त्यानंतर तिसरा पर्याय आहे, त्याचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्ती होतात. त्यानंतर चौथा पर्याय आहे, त्याचे निम्मे सदस्य दर तीन वर्षांनी निवृत्त होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, पण त्याचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये कमाल किती अंतर असू शकते? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे नऊ महिने, दुसरा पर्याय सहा महिने, तिसरा पर्याय आहे तीन महिने आणि चौथा पर्याय चार महिने. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सहा महिने. संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये कमाल सहा महिने अंतर असू शकते. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेचे सभापती. तर या संबंधित चार पर्याय दिले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला पर्याय राष्ट्रपतीद्वारे नामनिर्देशित केले जाते. त्यानंतर दुसरा पर्याय राज्यसभेच्या सदस्यांद्वारे निवडले जाते. तिसरा पर्याय आहे लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांद्वारे एकत्रितपणे निवडले जाते आणि चौथा पर्याय वरीलपैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राज्यसभेचे सभापती लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांद्वारे एकत्रितपणे निवडले जाते. पुढचा प्रश्न आहे, the chairman of Rajya Sabha has, म्हणजे राज्यसभेचे अध्यक्ष. तर या संबंधित चार पर्याय दिले आहेत. यामध्ये पहिला पर्याय आहे दोन मते, एक सामान्य मत आणि एक निर्णायक मत. त्यानंतर दुसरा पर्याय आहे मतदान नाही, कारण ते सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. त्यानंतर पर्याय क्रमांक सी, फक्त टाय झाल्यास त्यांना मत देण्याचा अधिकार आहे. आणि चौथा आहे राज्यसभेच्या इतर सदस्यांप्रमाणे त्यांचे मत. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेच्या अध्यक्षांना फक्त टाय झाल्यास त्यांना मत देण्याचा अधिकार आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती केवळ त्याच्याकडेच आहे. यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे केंद्रीय अर्थमंत्री, दुसरा पर्याय नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, चौथा पर्याय संसद आणि तिसरा पर्याय राष्ट्रपती. तर विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती केवळ नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांच्याकडे आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला लोकसभेचे संरक्षक मानले जाते? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत.
पर्याय क्रमांक ए पंतप्रधान, पर्याय क्रमांक बी सभापती, पर्याय क्रमांक तीन सत्ताधारी पक्षाचा मुख्य व्हीप आणि पर्याय क्रमांक डी विरोधी पक्षाचा नेता. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेच्या सभापतींना लोकसभेचे संरक्षक मानले जाते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, संसदेच्या खालीलपैकी कोणती समिती खर्चाची नियमितता आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे? यामध्ये चार समित्या दिल्या आहेत. पहिला आहे अंदाज समिती, दुसरा आहे सार्वजनिक उपक्रमांची समिती, तिसरा आहे लोकलेखा समिती आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लोकलेखा समिती. संसदेच्या लोकलेखा समितीमध्ये खर्चाची नियमितता आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संसदीय समिती भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या अहवालाची छाननी करते? तर यामध्येही चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे अंदाज समिती, दुसरा आहे सार्वजनिक उपक्रमांची समिती, चौथा आहे लोकलेखा समिती आणि वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लोकलेखा समिती. लोकलेखा समिती ही संसदीय समिती भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या अहवालाची छाननी करते. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा राज्यसभेपेक्षा श्रेष्ठ आहे, त्याचं कारण? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे तो एकटाच पर्स नियंत्रित करतो, दुसरा पर्याय आहे ते थेट निवडले जाते आणि ते मंत्री परिषदेला अविश्वास ठरावाद्वारे मतदान करू शकते आणि शेवटचा आहे ऑल ऑफ the above म्हणजे वरील सर्व कारणं. विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा राज्यसभेपेक्षा श्रेष्ठ आहे तर त्याची खाली दिलेली तीनही कारणे आपण सांगू शकतो. म्हणजे it's alone controls the purse, त्यानंतर it's directly elected आणि C it can cast the council of minister through a vote of non confidence. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व म्हणजे पर्याय क्रमांक डी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण महत्त्वाची राज्यघटना या टॉपिकवर प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही जर लॉ सीईटी त्यानंतर बी एड सीईटीची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही राज्यघटना या टॉपिकवर बऱ्याच प्रकारचे एम सी क्यूज घेतलेले आहेत. ती संपूर्ण लेक्चर सिरीज तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सीईटीच्या परीक्षेमध्ये त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.